नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं सर्वांचं. सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे, तर खूप खूप आभारी आहे सर्वांचा मी. आणि हे पहा, आमच्याकडं भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. आज सकाळपासून पाऊस चालू होता. आणि पहा आमच्या घोड नदीला किती पाणी आलेलं आहे. पहा, खूप पाणी आलेलं आहे. हे पहा, पूल भरून नदी चाललेली आहे. घोड नदी आहे ही आमची. आणि या नदीला आहे ना डिंब्या धरणाचं पाणी येतं आहे आणि वरती डिंब्या धरणावरती खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ना नदीला पाणी खूप सोडलेलं आहे आणि खूप पाणी चाललेलं आहे. काठोकाठ भरून पाणी चाललेलं आहे ने नदीला. आणि गावाकडच्या का जी गावाकडची आपल्या नदीकडची जी गावं आहेत त्यांना ना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, म्हणजे सावध राहा म्हणून पाण्यापासून, कारण वरती पाऊस खूप चालू आहे आणि खूप पाणी आलेलं आहे नदीला. आणि ह्या नदीपासून आम्ही फक्त एकच किलोमीटरवर राहत आहे. आणि नदीवरती आमच्या मोटर आहेत, आम्ही इथूनच पाणीवर आमच्या शेतासाठी नेत आहे. तर ही आहे आमची घोड नदी. आणि पहा, पाऊस भरपूर झालेला आहे. रात्री सकाळपासून पाऊस चालू आहे. रात्री सकाळपासून पाऊस चालू आहे आणि पाणी खूप आलेलं आहे नदीला. आणि हे पहा, माझ्यासोबत माझे हे दोन टायगर आहेत. पहा, हे वाघासाठी माझ्यासोबत असतात. आमच्याकडे खूप वाघ आहेत म्हणून हे दोन्ही सोबत येतात माझ्या दिवसभर दिवसभर माझ्यासोबत असतात. आणि रात्रीचे ना रात्रीचे पण शेळ्यासोबत असतात, रात्रभर गोठ्यामध्ये बसतात आणि दिवसभर माझ्यासोबत असतात. आणि हे वाघांपासून आहे ना शेळ्यांचं संरक्षण करण्यासाठी प्रयत्न नक्कीच हे करत आहे, प्रयत्न करतात. आणि यांच्यामुळेच, ह्या आमच्या टॉमीमुळेच माझी एकदा दोनदा शेळी वाघाच्या तावडीतून सोडायला सोडवली त्यांनी. तर खूप डेंजर आहे तो. आणि ह्या बाजूला पहा, माझ्या शेळ्या चरत आहेत. पहा, शेळ्या चरत आहेत ह्या बाजूला माझ्या. पहा आपली शेळ्या ही पहा, बिट्टलची पाट आहे माझी. गावरान शेळीलाच मी बिट्टल क्रॉस केला होता. ही पाट आहे, एका शेळीला ही पाट झाली. आणि हा पहा बोकड, हे दोन्ही सख्खे भाऊ बहीण आहेत, एकाच शेळीला झालेले आहेत. काटेवाडी शेळीला बिट्टल बोकड मी क्रॉस केला होता. हे दोन पिल्ले झालेले आहेत. आणि ही पहा शिरोईची आहे, ही पण गावरान शेळीपासूनच शिरोई बोकड क्रॉस केला होता, त्याच्यापासून झालेले आहे पहा पाट. तर खूप छान आहे. आणि ही पहा कोठाची शेळी आहे माझी. आता ही तीन महिन्याची गामण आहे. कशी शेळी आहे पहा, तीन महिन्याची गामण आहे. ही पण गावरान शेळीपासूनच तयार झालेली आहे.
तर आणि खूप चारा झालेला आहे, पण आज दिवसभर खूप पाऊस चालू होता. पहा कसं वातावरण आहे, हिरवंगार मस्त अगदी छान वातावरण आहे सर्व. हे पहा आपल्या शेळ्या, आता त्यांचं भागलंय चांगलं बऱ्यापैकी. पाऊस उघडल्याच्या नंतर मी चरायला सोडल्या होत्या, त्याच्यानंतर चरायला सोडल्या आणि मग आता पहा, हे पहा ही एक बिट्टलचीच पाट आहे. ही पण आपण गावरान शेळीलाच क्रॉस केलेला आहे. हा पण बिट्टलचा बोकडा आहे पहा, गावरान शेळीला क्रॉस केलेला. तर खूप छान पिल्ले होतात क्रॉसिंगमध्ये. शिरोई क्रॉसिंग केलेले आहेत, बिट्टल क्रॉसिंग केलेले आहेत. तर खूप छान मस्त पिल्ले होतात शेळ्यांना. ज्यांना कोणी शेळीपालन नवीन व्यवसाय करायचा आहे ना, त्यांनी यांना बिट्टल आपलं क्रॉसमध्ये काम करा. सुरुवातीला गावरान शेळ्या करा आणि गावरान शेळ्यांपासून सुरुवात करा आणि मग गावरान शेळ्यांना आहे ना बिट्टल क्रॉस करा, शिरोई क्रॉस करा, त्याच्यापासून पैदास करा. कारण ती पैदास आपल्या इथं झालेली असते, त्याच्यामुळे त्यांना आहे ना वातावरण हवामान आपल्या इथले ना मस्त सूट होतं आणि मस्त राहतात त्या. आणि आपण जर डायरेक्ट जर बिट्टल शिरोई जर बाहेरून जर आणल्या तर त्यांना काय होतं आहे, आपल्या इकडचं वातावरण आहे ना सूट होत नाही आहे आणि मग ते आजारी पडतात, कुठं हे आजारी पडतात मग, आणि मग त्यांची तब्येत वगैरे बिघडते. तसं यांचं तसं नाही आहे. मी सुरुवातीला फक्त दहा शेळ्यांची सुरुवात केली होती, त्यांना असे शिरोई बिट्टल क्रॉस केले. हे पहा, ही एक शिरोईचीच आहे माझी शेळी. तर त्यांची खूप छान पैदास होते आणि त्यांना इथलं वातावरण आपल्या इथं तयार झालेल्या पाटा आहेत ना त्या, त्याच्यामुळं खूप छान त्यांना असं हे होतं, वातावरण सूट होतं आणि एकच नंबर पाटा तयार झालेला आहे. पहा माझ्या हे पहा, ह्या शिरोईच्या पाटा आहेत, दोन्ही पण क्रॉसमधील आहेत. हे पहा, तर खूप छान हे झालेले आहेत त्या. हे पहा, त्याच्यामुळे शेळीपालन करताना ना सुरुवातीला आहे ना गा गावरान शेळीपासून सुरुवात करा. तिला शिरोई क्रॉस करा, बिटल क्रॉस करा आणि त्यांची जी पैदास होईल ना ती पैदास आपल्या इकडे ना खूप मस्त सूट होते आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्यांची क्वालिटी वाढवू शकता. ही पहा आता ही काठेवाडी शेळी आहे, गावरान शेळीपासूनच तयार केलेली आहे आपण. तर तुम्हाला सांगतो, क्रॉसिंगमध्ये काम करा सुरुवातीला, त्याच्यात आपल्याला फारसा तोटा होणार नाही आहे आणि पैदास पण खूप चांगली होत आहे. मित्रांनो पाहू शकता आपल्या शेळ्यांची क्वालिटी वगैरे कशी आहे. हे पहा, ही कोठा क्रॉसची आहे, ही एक कोठा क्रॉसची आहे आणि एक ही शिरोई क्रॉसची आहे. तर पाच चमक क्वालिटी कशी आहे आपल्या शेळ्यांची. तर सुरुवातीला मस्त असं क्रॉसिंगमध्ये काम करा, चांगलं उत्पन्न देते शेळी. साधारण तुम्हाला सांगतो, एक शेळीचं दोन पिल्ले होतात एका शेळीला आणि चांगलं संगोपन जर केलं तर त्या शेळीच्या पिल्लांची आपल्याला दहा पंधरा हजार रुपये एका वेताची किंमत भेटते, पंधरा हजार रुपये भेटतात एका वेताला. आणि असे जर आपण वर्षाचं जर उत्पन्न काढलं तर एका शेळीचे पिल्ले तीस हजारापर्यंत जातात. तर एकदम गरिबातला गरीब माणूस हा व्यवसाय करू शकतो, एकदम गरीब गरिबातला गरीब, कारण याला मेंटेनन्स नाही जास्त, खर्च येत नाही जास्त. आणि ही शेळी बंदिस्त बरी जरी नाही ठेवली तरी ही आपली फिरती जरी शेळी ठेवली तर खूप मस्त राहते. त्याच्यामुळे ना खूप चांगलं इन्कम भेटतं याच्यामध्ये आणि आपल्याला फायदा होतो त्याचा. त्याच्यामुळं शेळी निवडताना सुरुवातीला गावरान शेळी निवडा. ज्याला शेळीपालन करायचं त्यांनी गावरान शेळी निवडा आणि गावरान शेळीपासून पैदास तयार करा. तिची पैदास एकच नंबरवर तयार होते आणि आपल्या वातावरणामध्ये सूट होते. तर एवढाच मी सल्ला देऊ शकतो. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं आणि खूप खूप आभारी आहे मी. आणि नक्की माझा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबक्रा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, त्यांना पण माहिती कळू द्या. तर ठीक आहे, ओके, धन्यवाद, अभिनंदन सर्वांना.